नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर. आज आपण आलो आहोत मुंबईच्या फेमस Crawford Market मध्ये दिवाळीची खरेदी करण्याकरता. चला तर मग पाहूया यंदाच्या दिवाळीत आपल्याला काय काय स्पेशल वस्तू बघायला मिळणार आहेत. चला पाहूया. ह्या पहा किती सुंदर पणत्या आहेत, हँडमेडसुद्धा आहेत आणि किंमत फक्त तीस रुपयापासून सुरुवात होते. इथे थोडीशी बार्गेनिंग केली तर तुम्हाला अजून कमी रेटमध्ये मिळू शकते. हे पहा मंडळी, किती सुंदर आकाशकंदील आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अगदी कमी दरापासून ते महागडे कंदील पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. काही कंदील फोल्डिंगचे आहेत तर काही तुम्हाला लाईटवाले पण दिसतील. इथे लाईट्सचे पण खूप विविध प्रकार आहेत.
तर मंडळी, ही होती आपली Crawford Market मधील दिवाळी शॉपिंग निमित्त छोटीशी झलक. वेळ अगदीच कमी होता मंडळी, त्यामुळे ही शॉपिंग झटपट आवरावी लागली आहे. तरी जाता जाता तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांची सुख समृद्धीची, आनंदाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी, शुभ दीपावली.